आणि तिसऱ्या वेळा गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटला.
चौथा सेमी सुटला या मैदानातला. एखादा सुट्टीला असता बदल आड्याला सहा गाड्यात लढत चालू आहे. दुर्ला उडतोय, दुसराही बाद झाला. इकडे आड्याला आता सहा पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? पड्याल घरचा साज, आड्या लक्ष आणि सर्जा. अतिशय सुंदर आणि घरच्या साजाचं निर्विवाद वर्चस्व.
पाच चार पाच चार चारचा एक.
सेमी फायनल सेमी फायनल चारचा निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सह उर्मिलाताई माणिकचेट गायकवाड, मथुरा भारवा चिंचाळ, एकनाथ दादा कंदूर, अवतार भाऊ अंबड यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी वेता.